एकीकडे राजकीय धुरळा ओढत असताना चाळीस हजार शेतकरी रस्त्यावर उतरलेत. कारण आहे वाढवण बंदर. या बंदराविरोधात शेतकऱ्यांनी लॉंग मार्च काढले. पालघर जिल्ह्यातील चारोती येथून सुरू होऊन पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे हा लॉंग मार्च जाणार आहे. पण या वाढवण बंदराला विरोध का होतोय, यात सरकारची भूमिका काय, हेच आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी साहिल आणि तुम्ही पाहताय Acharya Media. वाढवण बंदर हे महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील डहाणूजवळ प्रस्तावित असलेलं एक मेगा डीपीसी पोर्ट आहे. सरकारचा दावा आहे की हे बंदर भारतातील सर्वात मोठ्या बंदरांपैकी एक ठरेल. आंतरराष्ट्रीय व्यापार वाढेल, मोठ्या जहाजांना थांबण्याची सोय होईल आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. मुंबई बंदर आणि जे एन पी टी वरचा ताण कमी करण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा असल्याचं सरकार सांगतंय. केंद्र आणि राज्य सरकार दोघांच्याही मते वाढवण बंदरामुळे रोजगार निर्माण होईल, लॉजिस्टिक हब तयार होईल आणि पुढे महाराष्ट्र विकासाच्या नकाशावर आणखी पुढे जाईल. बंदराचे बांधकाम वाढवण पोर्ट प्रोजेक्ट लिमिटेड नावाच्या कंपनीमार्फत केले जात आहे. सरकारचा दावा आहे की प्रकल्प पूर्ण झाल्यावर सुमारे दहा ते बारा लाख रोजगाराच्या संधी निर्माण होतील. पण वाढवण बंदराचा प्रकल्प तत्कालीन महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे सत्त्याण्णव मध्येच प्रस्तावित केलेला. विदेशी कंपनी पोर्ट्स यांनी प्रकल्पाची तयारीही सुरू केलेली, पण स्थानिक लोकांनी याचा जोरदार विरोध केलेला. डहाणू तालुका एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ऑथॉरिटी अर्थात डी टी पी एने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये या प्रस्तावाला इलिगल ठरवत तो प्रोजेक्ट थांबवला. नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सागरमाला प्रोग्राम अंतर्गत हा प्रकल्प पुन्हा उभा राहू लागला. जे एन पी टी आणि महाराष्ट्र मॅरिटाईम बोर्ड यांनी संयुक्तपणे काम सुरू केलं आणि दोन हजार सोळा मध्ये विस्तृत प्रकल्प अहवाल बनवला. दोन त्यानंतर दोन हजार वीस मध्ये केंद्र सरकारने मंजुरी दिल्यानंतर आणि पर्यावरण क्लिअरन्ससाठी अर्ज केल्यानंतर स्थानिक जनतेमध्ये आंदोलनाची तीव्रता वाढली. लोकांनी संतुलन अभ्यास आणि बायोडायव्हर्सिटी सर्वेवर आक्षेप घेतला. मनपा परिसर, समुद्र किनारा आणि शहरामध्ये मोठे आंदोलन झालं. पण या प्रकल्पाला स्थानिक आणि पर्यावरणप्रेमी विरोध का करतायत? या प्रकल्पामुळे शेतजमिनी, बागायती, मासेमारी क्षेत्र, आदिवासी वस्ती आणि पर्यावरण यावर थेट परिणाम होणार असल्याची भीती लोक व्यक्त करतायत. हजारो कुटुंबांची शेती आणि मच्छीमारावर आधारित उपजीविका या प्रकल्पामुळे धोक्यात येणार असल्याची शेतकरी आणि मच्छीमारांनी चिंता व्यक्त केली. विकास हवा पण विस्थापन नको, हीच या मोर्चाची मुख्य भावना आहे. वनाधिकारी कायदा आणि पेसा कायद्याची पूर्ण अंमलबजावणी न करता मोठे प्रकल्प लादले जात असल्याचा संतापही या आंदोलनामागे आहे. ग्रामसभेला डावलून निर्णय घेतला असल्याने लोकशाही पायदळी तुडवत जात असल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. एकदा जमीन गेली की मिळणारी भरपाई तात्पुरती असते, पण शेती ही कायमची उपजीविका असते. आदिवासी असे म्हणतात की जंगल म्हणजे त्यांचं फक्त उत्पन्नाचं साधन नाही, तर संस्कृती, ओळख आणि जीवन पद्धती आहे.
तर या बंदरामुळे समुद्रातील प्रवाह बदलतीलच, पण मासळी कमी होईल आणि त्याचं अस्तित्व धोक्यात येईल असं मच्छीमारांचं म्हणणं आहे. हा मोर्चा म्हणजे एकतर गंभीर इशारा असल्याचं आंदोलनकर्त्यांकडून सांगण्यात येते. विकास आणि माणूस यामध्ये समतोल नसेल तर अशा संघर्षांची संख्या वाढत जाणार आहे. वाढवण बंदराच्या निमित्ताने आज शेतकरी, आदिवासी आणि मच्छीमार एकत्र आले आहेत. एवढं मात्र नक्की की वाढवण बंदराचा मुद्दा आज एका जिल्ह्यापुरता मर्यादित न राहता तो संपूर्ण देशाला विचार करण्यास भाग पाडतोय. विकास नेमका कुणासाठी आणि कोणत्या किमतीवर, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच विविधपूर्ण माहितीपर व्हिडिओसाठी Acharya Mediaला सबस्क्राईब करा.